स्टार्ट. परिच्छेद. सदरचा खटला आरोपीविरुद्ध भारतीय दंड विधान संहिता अठराशे साठ चे कलम चारशे एकोणतीस प्रमाणे दोषारोप ठेवून चालविण्यात आला. अभियोग पक्षाची बाजू थोडक्यात अशी आहे की, दिनांक सोळा तीन दोन हजार चौदा रोजी फिर्यादी संजय जाधव यांनी तोंडी रिपोर्ट दिला. त्यांचे म्हणणे की ते मौजा कवाडी येथे राहतात आणि शेती करतात. त्यांचेकडे दोन गाई, दोन वासरू आणि एक वघार आहे. ते रोज सकाळी सात वाजता ढोरे चरण्यास सोडतात. दिनांक पंधरा तीन दोन हजार चौदा रोजी सकाळी चरण्यास सोडलेले वघार रात्री परत न आल्यामुळे त्यांनी आजूबाजूच्या परिसरात त्याला शोधले, परंतु वघार मिळाले नाही. त्यांची वघार तीन वर्षाची असून त्याची किंमत अंदाजे आठ हजार होती. दिनांक सोळा तीन दोन हजार चौदा रोजी सकाळी साडेसात वाजताचे सुमारास त्यांनी व गावातील इतर लोक त्यांची वघार शोधत होते. त्यावेळी आरोपी त्यांचे शेतात तार गुंडाळताना दिसला. त्यामुळे त्यांना संशय आला असता त्यांनी शेताचे जवळच्या नाल्यात पाहिले. त्यावेळी त्यांची वघार पडून दिसली. त्यावेळी त्यांनी आरोपीला विचारले तेव्हा त्यांनी वघारीला करंट लावला नाही असे सांगितले, परंतु त्यांची वघार आरोपीने त्याने मक्त्याने केलेल्या शेतामधील तारेला करंट लावल्यामुळे मरण पावली आहे. त्यामुळे फिर्यादीने घडलेल्या घटनेची रिपोर्ट पोलीस स्टेशनला दिली. सदर तोंडी रिपोर्टच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन आर्वी येथे गुन्हा क्रमांक अडतीस ऑब्लिक दोन हजार चौदा भारतीय दंड संहिता अठराशे साठ चे कलम चारशे एकोणतीस अंतर्गत गुन्हा दाखल करून तपासात घेतला. तपासी अंमलदाराने तपास केला. साक्षीदारांचे जाबजबाब नोंदवले. घटनास्थळाचा पंचनामा तसेच जप्ती पंचनामा पंचासमक्ष तयार केला. आरोपीला गुन्ह्यात अटक केली. त्यानंतर तपास पूर्ण झाल्यानंतर आरोपीविरुद्ध भारतीय दंड संहिता अठराशे साठ चे कलम चारशे एकोणतीस अंतर्गत दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चौदा रोजी न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले.
परिच्छेद. या न्यायालयाचे तत्कालीन पीठासीन अधिकारी श्री. जयस्वाल यांनी आरोपीविरुद्ध भारतीय दंड संहिता अठराशे साठ चे कलम चारशे एकोणतीस अंतर्गत निशाणी दोन अन्वये दोषारोप ठेवण्यात आले. त्यामधील मजकूर आरोपीला मराठी भाषेतून वाचून व समजावून सांगण्यात आला. आरोपीने गुन्हा नाकबूल केला व संपरीक्षेची मागणी केली. अभियोग पक्षाने आपली बाजू सिद्ध करण्याकरिता एकूण पाच साक्षीदार तपासले. निशाणी एक वरील आदेशान्वये फिर्यादी पक्षाची पुराव्याची बाजू बंद करण्यात आली. आरोपीच्या विरोधात आक्षेपार्ह पुरावा अभिलेखावर आल्याने त्यांचा फौजदारी प्रक्रिया संहिताचे कलम तीनशे तेरा अन्वये जबानी नोंदविण्यात आली. आरोपीने त्याच्या विरोधात खोटा रिपोर्ट दिला असे सांगितले आहे. वरील प्रस्तुत प्रकरणाचा विचार करता खालील मुद्दे उपस्थित होतात. त्यावर मी माझे सकारण मत खालीलप्रमाणे दिले आहे. वरील बाबींवरून असे निदर्शनास येते की घटनेच्या वेळी आरोपीचे मालकीचे कोणतेही शेत नव्हते. रिपोर्टनुसार आरोपीने मक्त्याने शेत केले होते. परंतु आरोपीने कोणाचे शेत मक्त्याने केले होते आणि त्या शेतामध्ये इलेक्ट्रिक मीटर होते याबाबत स्पष्ट पुरावा अभिलेखावर नाही. जेथे म्हैस ही नाल्यात फेकलेल्या अवस्थेमध्ये होती त्या नाल्याच्या जवळ प्रशांत अग्रवालचे शेत आहे. परंतु त्या शेतामध्ये इलेक्ट्रिक मीटर नाही असे पुराव्यावरून दिसून येते. तसेच घटनेच्या ठिकाणापासून काही अंतरावर सिंगल फेजचे काम सुरू असल्याचे निदर्शनास येते. तसेच घटनेच्या ठिकाणापासून आजूबाजूला ज्या शेतकऱ्यांची शेती आहे त्यामध्ये संजय यांचे शेतात विद्युत मीटर आहे. करिता वरील पार्श्वभूमीवर घटनेच्या वेळी आरोपीच्या शेतातील विजेच्या करंटमुळे म्हैस मरण पावली याबाबत स्पष्ट पुरावा अभिलेखावर येणे आवश्यक आहे. परंतु तसा पुरावा अभिलेखावर आला नाही. घटनास्थळाच्या बाजूला सिंगल फेज लाईनचे काम सुरू होते आणि इतर शेतामध्ये इलेक्ट्रिक मीटर होते आणि त्यामुळे आरोपीने शेतातील इलेक्ट्रिक मीटरपासून करंटनेच म्हैस मरण पावली याबाबत शंका निर्माण होते. परिच्छेद. पुढे साक्षीदार क्रमांक एक संजय यांचा पुरावा आणि रिपोर्ट निशाणी क्रमांक पाच चे अवलोकन केले असता त्याचे पुराव्यावरून विरोधाभास आणि तफावत आढळते. साक्षीदार क्रमांक एक संजय याने त्याचे उलटतपासामध्ये मान्य केले की त्याचे रिपोर्ट व बयानामध्ये त्याचे सोबत त्याचा भाऊ म्हशीला शोधण्याचे वेळी होता असे नमूद नाही. तसेच आरोपीच्या शेतातील तारा जवळील चण्याचे पीक चेंदाळ झालेले होते व तेथूनच जमिनीवर घासल्याचे निशाण दिसत होते. ते निशाण शेतीपासून ते नाल्यापर्यंत उमटलेले होते असे नमूद नाही. पुढे साक्षीदार क्रमांक एक बळवंत यांनी कबूल केले की साक्षीदार संजय यांच्या रिपोर्ट व बयानात वरील बाबी नमूद नाही. त्यामुळे साक्षीदार संजय यांच्या पुराव्यात महत्त्वाचे मुद्द्यावर आलेले विरोधाभास आणि तफावत हे तपासी अधिकारी यांचेकडून सिद्ध झालेले आहे. स्टॉप.